नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Bigg Boss Marathi season 5चे स्पर्धक पंढरीनाथ यांची खरी कहाणी. पंढरीनाथ यांचं खरं नाव आहे पंढरीनाथ कांबळे. टोपण नाव आहे पॅडी. कार्यक्षेत्र अभिनेते. त्यांची उंची आहे 5 फूट 5 इंच. त्यांचा जन्म 11 मे 1969ला झाला. त्यांचं 2023नुसार वय आहे 55 वर्ष. त्यांचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू. त्यांची शाळा आहे NM Joshi मार्ग म्युनिसिपल सेकंडरी स्कूल, मुंबई. त्यांचं कॉलेज आहे Maharshi Dayanand College of Arts, Science and Commerce, Parle, Mumbai. वैवाहिक स्थिती विवाहित. पंढरीनाथ कांबळे यांची पत्नी अनिता कांबळे. त्यांचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत 38,000. पंढरीनाथ यांनी ही पोरगी कोणाची, सुपरस्टार, मुन्नाभाई SSC, खबरदार अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. तसंच Kumari gangubai nonmatrick, Maharashtra chi hasya jatra अशा मालिकांमध्ये देखील त्यांनी काम केलंय. तसंच त्यांना त्यांच्या नाटक, सिनेमा आणि मालिकांसाठी अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पंढरीनाथ कांबळे यांचा अभिनय आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.